काय मतलब नसतं रडा पडायला, काय नाही. हा? बिचारी आई रडती, तिला वाईट वाटतंय. खाल्लं नाही पिल्लं, दवाखान्यात घेऊन गेले तर रडायला लागले, वाईट वाट लागले तर या नालायक पोरीला हे नाही. मी माणूस चांगलं सांगते ना सुद्धा, काय नाव नाही गाव नाही. आता तिला मी चांगलं बोलते, चांगलं हे करते, पण मला म्हणते की आता नको नका करून, काय मला बोलू नको, काय नको. काय मी वाईट करते का? मला काय मला वाटतं का तसं? हा, मी पडायला लागली. आता रडून काय फायदा नाही होत ग बाई, रडून काय नाही. आता रडून बिडून तर काही कर, काय मतलब नसतं रडा पडायला, काय नाही. हा? बिचारी आई रडती, तिला वाईट वाटतंय. खाल्लं नाही पिल्लं, दवाखान्यात घेऊन गेले तर रडायला लागले, वाईट वाट लागले तर या नालायक पोरीला हे नाही. मी माणूस चांगलं सांगते ना. हा, मी म्हणते माझं माझं बघून घे ना. तिच्या जीवाकडे जरा बघ, जरा तिला वाटून दे जरा काहीतरी. अगं काय दात काढते? तिला मी चांगलंच बोलते की बाई तू तुझं काळजी घे, तू बघ. तर म्हणते मी माझं करण, मी माझं शिकवण. तर तू सांग बाई काय करायचं काय नाही करायचं. रडून काय मतलब नाही का आता, रडून काय फायदा नाही, काय नाही. माणूस चांगलं सांगत असते, कोणती गोष्ट चांगलंच करत असते. रडायसाठी नाही, यासाठी काय मतलब नसतोय. हा, सोन्यासारखं लेकर कसं खेळते, तुझ्या पोसासारखं येतंय, खेळतंय, ते करतंय. हा, सांग तिला, सांग तू सांग, मी काय चुकीचं बोलते का?
काय का तसं करत असता दोघं?
बांधीचे गावाला जायचंय.
अगं दोघी ऐकायला तयार नाही तुम्ही. मी चालले, मी आता घर येतच नाही, मी तुमच्याकडे येत नाही, तुम्हाला बोलतच नाही मी आता. जीव
अगं बरोबर आहे ग, मला वाटतं, मी काय म्हणत नाही ग तसं, मला पण वाईट वाटतं, मला पण कळतं ग.
मी येत नाही, काय नाही.
ह्या नालायकसाठी मम्मी आता रडली, मला सुद्धा वाईट वाटलं. हा, मला सुद्धा वाईट वाटलं की आपली आई रडली आपल्याला बघून, तर हिला काय वाटत नाही काय नाही. माणूस चांगल्यासाठीच करतं ना. हा, माझी मम्मी रडली आता आणि गेली निघून, तर हिला काय वाटत ना. ती म्हणती माझं मी बघल, माझं मी कर. अगं तुझं तू बघ, तू तुझं कर, पण थोडं दुसऱ्यांचा तरी विचार कर ना. हा, ते विचार मी 2 मिनिटं व्हिडिओ स्टॉप केला होता का ती खरं रडली. तिला म्हणून रडून काय मतलब नसतो ग. हा, पिलू आवाज नको करू, तू तुझं बघ, तुला जे करायचं ते कर. मम्मी माझी रडली, मी मध्ये व्हिडिओ स्टॉप खरंच केला, कारण की मला सुद्धा वाईट वाटतं, मला सुद्धा कसं तरी वाटतं की बाबा आपली आई सांगते ना, आपल्याला शिकवते ना, तर आपण पण थोडं त्यातलं जरासं ऐकावा. हा, ती काय वाईटसाठी सांगत नाहीये. ही म्हणते हिला ना, आता ही येऊन बसली, ये म्हणलं बस, तुला करमत नाही, त्रास होतो, उलट होतो. एकमेकाचं सुख दुःख सुख आपण आपल्याला सांगणार ना, का कोणाला सांगणार आहे सांगा तुम्ही? हा, मला काय नाही ग, मी चांगल्यासाठीच जीवासाठीच सांगते. आपण आई बहिणी कशाला म्हणतात एकामेकाचं दुःख समजून सांगायला, ह्याला त्याला असतात ना. हा, तिला म्हणलं य का, मला वाईट वाटतं, मी जीव तोडून म्हणते की बाबा गरोदर आहे, प्रेग्नेंट आहे, वाटतं माणसाला त्रास होतो, एकट्याला बेचैन होतं, करमत नाही. तिचं नवरा सकाळी आता सकाळची शिफ्ट असते की दुपारची असते, मग ते जातो सकाळी 2 वाजता दुपारी आणि रात्री 12:30 वाजता बरोबर घरी येतो, आणि सकाळी 7 जातो आणि 5:30ला येतो घरी. हा, मग कोण नसतं तर ये बाबा घरी बसत जा. मला पण कळतं, मला पण वाईट वाटतं, मी तिला ते सांगते ना. तर तिचं म्हणणं काय बघ, थांब जरा, तुला काय करायचंय?
मम्मी, आमचं घर बनलं.
तुला काय आहे, तुझं म्हणणं काय मला ते सांग. मी तुला चांगल्यासाठीच बोलते ना, काय वाईट बोलते का?
मी माझं बघून घेईन का तर मी पहिलं पण एका लेकराला जन्म दिलाय, तर तू मला शिकू नको आणि समजून सांगायची गरज नाही.
थांब पिलू. ते बोलते शिकवणं समजू नको, शिकवायची गरज नाहीये. मग आता तूच बघ कसं करायचं कसं नाही करायचं. मी काय वाईट नाही सांगत ग, मी चांगलं सांगते तुला.
का तर हा, तू माहिती किती चांगलं सांगतेस का तर मी माझं नवरा, मम्मी आहे, पप्पा आहे मला बघायला. तू मला सांगायची काय गरज नाही.
मग तुला माझं घेणं देणं नाही, मी सांगू नको का काय काय बोलू नका.
नाही नाही,
ती म्हणती मला काय सांगू नको आणि मला काय घेणं देणं नाही.
काय सांगायची गिरायची गरज नाही.
थांब ना.
माझा नवरा, मी, माझा मम्मी पप्पा आहेत मला बघायला. मी एका लेकराला आधी जन्म दिलाय, तर तुम्हाला सांगू नको. इतकं तुला माझी काळजी असती ना तर व्हिडिओ पोस्ट वगैरे केले नसते आणि काय काय बोलली नसती.
ठीक आहे.
एखादी आले असते घरी बघायला गेले असते.
बघ घरी मग त्या पहिल्याच टायमाला तिला मी खिचडी द्यायला गेले होते, ए सॉरी शेव द्यायला शेवची खीर केली होती ते द्यायला गेले होते.
मला इतका त्रास होतोय. हा, आता नको ते लय.
का गेले होते की बाबा आपलीच बहीण आहे, खाईन पिईन. हा मला पण वाईट वाटतं ना. हा
हा, आता नको लय नखरा करू, रडायचा गिरायचा माहिती.
बघा चांगलं करून सुद्धा काय नाव नाही गाव नाही. आता तिला मी चांगलं बोलते, चांगलं हे करते, पण मला म्हणते की आता नको नकरा करून, काय मला बोलू नको काय नको. काय मी वाईट करते का? मला काय मला वाटतं का तसं?
हा.
हा मी पण चांगल्यासाठीच करते, चांगलाच विचार करते ना.
असते ही काल टन्नाची.
हम्म.
मला मला तसं नाही का वाटत, माझं पण मन वेगळं आहे, मला पण कळतं, मला पण वाईट वाटतं.
थांब रे.
हा की बाबा हाय आपण एकामेकालाच आहेत ना, दुसरं कोण नाहीये.
हा हा, मम्मी मला चक्कर आलती, मी चक्कर येऊन पडलेले त्यावेळेस तुला नाटक वाटत होतं. आता एक मी काय समजू, नाटक समजू का काय खरं समजू? तू पण नाटकच करते.
आता मी म्हणजे रडते तर ती मग ती नाटक करते. हा मी काय खरं समजू का खोटं समजू?
हा, म्हणजे त्यावेळेस
मला काय माहित.
त्यावेळेस मला चक्कर त्यावेळेस मला चक्कर येते आलती, मी हातापाय असे वाकडे येते माझे, कसं झालं तुम्ही तर सगळ्यांनी बघितलंय.
इतकं रडते, वाईट वाटतंय. माझ्या मम्मी रडली तर तिला काय वाटणार, मग नाटक.
त्यावेळेस ए पिलू पडशी तसं करू. त्यावेळेस तिला वाटलं नाटक करते, मग ती मला बोलव, मी एक मुस्कट मारली असती, बरोबर जागेवर आली असती.
पिलू पडन तो.
आता इथं ना रडण्याने काय मी खरं समजन का नाटकच करत असेल ना, म्हणजे मी केलं नाटक.
म्हणजे बघा, म्हणजे जीव दिला माणसाने, रडलं तरी खरं वाटत नाही, तरी खोटं समजतात. ती म्हणते रडती, तू नाटक करतीस का काय? त्या डोळ्यातले पाणी नाटक असू शकतं का? हा
हा, बरं बरं. आणि त्यावेळेस मला चक्कर आलती, मला किती डेंजर झालतं, मम्मी सुद्धा तिथं आलती. ते काय नाटक होतं का मग? ते नाटक आहे.
खरं असन तसं म्हणत नाही मी, पण रागाच्या भरात माणूस बोलणारच ना, रागाच्या भरात तसं होतच ना.
नाही नाही नाही, तू काय म्हणली, मला तिथं बोलव, मी तुझ्या एक मुस्काट देते, तर बरोबर तिची चक्कर आणि सगळं जाईन बरोबर लाईनीवर येईल. तिला तोंडावर पाणी नव्हतं शिपडायचं, मुस्काट द्यायची होती, मला बोलवायचं होतं. म्हणजे माझं नाटक आहे आणि तुझं खरं आहे, हाय ना?
तसं नाही म्हणत ग, खरं तुझं खरं माझं खरं आहे.
आणि मी तर आहे ना इथं या घरात मी तर आहे ना या घरात आहे ना, मी पायच टाकलं नसता. मग मी तिथं आले, मी आहे ना रात्री 12 वाजता.
तिला म्हणलं य तू य, कधी य कधी जा. हा
हा,
तिला म्हटलं तू बिंदास ये बस, असं नाही की नाही. मला ते तसं कळलं ना ती गरोदर आहे, तसं मी पण काळजी करते, मला पण वाईट वाटतं तिचं.
होय. किती वाईट वाटतंय आणि किती नाही ना ते मला माहिती आहे.
ही कोणत्या आता कोणत्या गोष्टीला आता सिरियसलीच घ्यायला लागली ना, कोणती गोष्ट आता माझ्याकच वाटायला लागली. खरं वाटा ना तिला जे हे करण तिला ते आता गोष्ट सगळी खोटीच वाटायला लागली. हा.
खरं खरं आणि खोटीचे हे नाही का वर कर थोडं.
व्हिडिओ चालू आहे.
माझी सुद्धा ना दर्जा उघड, दर्जा उघड दादा जा. खरं आणि खोटेचं नाहीये. मम्मीच्या इथं आली, मला चक्करवाणी व्हायला लागलेले आणले, मला उलटीवाणी व्हायला लागले. मी उलटी वगैरे आत्ताच केली. मम्मी तिथं आले, मम्मी म्हणली इथं ये का, आता जेवण येते केलंय, सगळ्या घरात जेवण पण द्यायचंय. तर मम्मी म्हणली इथं ये, मी तुला पण बघते आणि जेवण पण हे ते करते, म्हणून मी इथं आले. नाही तर मम्मी
म्हणजे म्हणतात खरं की माणसाचं कसं असतं, इतकं करा किती काय करा, पण माणसाने आहे ना किती पण म्हणतात ना की नाव ना गाव नाही, तसं त्याला त्या गोष्टीला आहे बोलून आणि सांगून काय मतलब नाही. मला नाही इतकं जीव माझा तळमळायला लागले, इतकं वाट लागले ना की मी तिला रडल्याला सुद्धा म्हणते खोटं आहे. आता मी रडलेलं खोटं आहे का? नाटक करण का? मला हौस आली आहे का? जाऊन दे.
आता ते तुझं तुलाच माहिती आहे, तुझं नाटक आहे का काय आहे ते तुलाच माहिती, पण मला शिकवायची गरज नाही. मी आहे तर कसं आहे, मला कसं लेकराला सांभाळायचं, कसं मला बघायचं, काळजी घ्यायची, तर तू मला सांगू नको. लय तुझं तर उगाच. आणि मला वाटतंय हिने ह्यासाठीच मला इथं बोलवलं असं, ये ये इथं बस, ये इथं बस.
मी त्यासाठी नाही बोललं. मी तिला मी म्हणलं व्हिडिओ मी चांगली व्हिडिओ काढून दाखवू म्हणलं लोकांना आपण. तिला म्हणून मी म्हणलं ये तू बस, तुझं पोरगं खेळता येतं, ये तू बिंदास बस, येते कर. चांगलं बोललं तरी ती सगळं वाईटच अर्थ काढायला लागली, चांगलं बोललं तरी वाईट अर्थ. आणि बहीण भावांनो
वाटणारच ना. किती चाव चाव करते ते.
जाऊन दे बहीण भावांनो, आता मुलं पण आवाज करतात. मी निवांत व्हिडिओ काढून निवांत पोस्ट करत. तू बघ, तुला मी चांगलं सांगते. मी आता
ती चांगलं सांगायसाठी तर मला वाटते बोललंच नाही. हिचं आहे ना ओव्हर दाखवायसाठी मला इथं बोलवलं हिने. तू तुझा आहे ना तिथं बस, तू तुझी व्हिडिओ कर, मी चालले तिकडं, मला परत आवाज पण देऊ नको.
मी ओव्हर दाखवायसाठी ती म्हण आवाज देऊ नको आणि बोलू पण नको म्हणतो, तुझा ओव्हरपणा करतेस.
हा,
बघा तुम्हीच बघा.
झालं आता, मला परत बोलू नको. पिल्लू.